Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
मुख्यमंत्र्यांच्या अगोदर येऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली हवा.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
गेल्या वर्षी मुख्यमंत्री पदावर असताना देखील एकनाथ शिंदे यांनी आषाढी वारीच्या अगोदरच चार दिवस पंढरीत अचानक भेट देऊन आषाढी सोहळ्याची तयारी पाहिली होती आणि पुन्हा आषाढी एकादशीची शासकीय महापूजा केली. यंदाच्या वर्षी ते उपमुख्यमंत्री पदावर आहेत तरीही त्यांनी गेल्या वर्षीच्या स्टाईलप्रमाणेच आज पंढरीत येऊन हवा केली. मुंबईहून ते Solapur विमानतळावर आले. रिमझिम पावसात ते हेलिकॉप्टरने पंढरीकडे गेले आणि पंढरीत वारकऱ्यांसमवेत दर्शन रांगेत थांबून त्यांनी विठुरायाचे मुखदर्शन घेतले. आरोग्याची वारी या ठिकाणी त्यांनी भेट देऊन वारकऱ्यांशी संवाद साधला. काही स्वच्छतागृहांची पाहणी केली. पंढरीतील चौफाळा ते विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत ते पायी चालत गेले. गेल्या वर्षीप्रमाणेच यावर्षी देखील त्यांनी आमदार समाधान आवताडे यांच्या समवेत बुलेटवरून फेरफटका मारला. एवढेच नव्हे तर पंढरीत पत्रकार परिषद घेऊन गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, झेडपीचे सीओ कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी केलेल्या आषाढी वारीच्या नियोजनाचे कौतुक केले.
सगळी व्यवस्था अतिशय चांगली आहे, तंतोतंत आहे. सगळं श्रेय जे आहे ते आमचे कलेक्टर आहेत, सी ओ आहेत, पोलीस विभाग आहे, एस पी आहेत.
त्यामुळे आज एकनाथ शिंदे यांनी विमान प्रवास, हेलिकॉप्टर प्रवास, बुलेटवरून सफारी तसेच पायी चालत जाणे अशा विविध मार्गांचा अवलंब करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अगोदर येऊन आषाढी वारीत जोरदार हवा केली. ओंकार हजारे आत्महत्या प्रकरणी माजी उपमहापौर नाना काळे यांना अंतरिम अटकपूर्व जामीन जिल्हा न्यायाधीश म्हणून शर्मा यांनी केला मंजूर. Solapur शहरातील सत्तर फूट येथील भाजी विक्रेत्यांची अतिक्रमणे महापालिकेने काढल्यानंतर आज आडम मास्तर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली मध्यस्थी. महापालिकेत नगरसेवक येईपर्यंत भाजी विक्रेत्यांना न हटवण्याबाबत एकनाथ शिंदे यांनी सूचना दिल्याची आडम मास्तर यांनी दिली माहिती. Solapur शहरातील पाणीपुरवठा विस्कळीत झाल्याप्रकरणी लक्ष वेधण्यासाठी संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने महापालिकेच्या इंद्रभुवन इमारतीसमोर करण्यात आले मटका फोड आंदोलन. Solapur महापालिकेच्या वतीने सुरू झाले सफाई अपनाओ बीमारी भगाओ हे राष्ट्रीय अभियान. रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या एकेचाळीस व्यक्तींना करण्यात आला दंड. आरोग्यवारी उपक्रमात सहभागी झालेल्या संस्थांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पाच जुलै रोजी पंढरपुरात पंचायत समिती कार्यालयात करणार गौरव. या कार्यक्रमास पालकमंत्री तसेच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा राहणार उपस्थित.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत सोपान काका या बंधूंची झाली वेळापूरजवळील टप्पा या ठिकाणी बंधू भेट. संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा पिराची कुरोली या ठिकाणी विसावला. उद्या पालखी सोहळा पोचणार वाखरीत. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचे ठाकूरबुवांची समाधी या ठिकाणी पार पडले तिसरे गोल रिंगण. राज्यभरातून निघालेल्या सर्व संतांच्या पालख्या उद्या वाखरीमध्ये पोहोचणार. वाखरीमध्ये होणार रिंगण सोहळा. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबद्दल आक्षेपार्ह शब्द. त्यांच्या या कृतीमुळे राजकारण तापण्याची शक्यता.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
लक्ष्मण हाकेंची हालत भटक्या कुत्र्यासारखी करू, त्यांना Maharashtra त फिरू देणार नाही, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांचा इशारा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत, नद्यांना पूर, कुडाळ येथे पस्तीस जणांचं स्थलांतर. सकाळी सरासरी एकशे एकोणचाळीस पूर्णांक सत्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद. बीडमध्ये टाटा टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सी ट्रिपल I T केंद्र उभारणीसाठी एमआयडीसीने चार हजार चौरस मीटर जागा आणि निधी केला मंजूर, उपमुख्यमंत्री अजित पवारांची माहिती. गुजरात एक कोटी शेअर बाजार गुंतवणूकदारांचा टप्पा ओलांडणारे भारतातील ठरले तिसरे राज्य. एनएसईच्या माहितीनुसार Maharashtra आणि उत्तर प्रदेशनंतर गुजरातने ही कामगिरी केली. भारतात डेंग्यू प्रतिबंधासाठी येत्या दोन वर्षात स्वदेशी लस होणार उपलब्ध, आयसीएमआरची माहिती.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला एकवीस जुलैपासून होणार सुरुवात. अनेक महत्त्वाच्या विधेयकांवर होणार चर्चा. भ्रष्टाचार आणि शेतकरी प्रश्नांवरून विरोधी पक्षाच्या सदस्यांनी सरकारविरोधी विधिमंडळ परिसरातल्या पायऱ्यांवर घोषणा देत केलं आंदोलन. उत्तर प्रदेशमधील केदारनाथ मार्गावर दरड कोसळल्यामुळे यात्रा ठप्प. प्रशासन व बचाव पथक घटनास्थळी हजर असून मार्ग मोकळा करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू. घाना देशात पंतप्रधान मोदींना सर्वोच्च नागरिक सन्मान Order of the Star of Ghana हा सर्वोच्च पुरस्कार दिल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घानाच्या जनतेचे आणि सरकारचे मानले आभार.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.